आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा देवाला नमस्कार करून झाल्यानंतर गाऱ्हाणं घालतो. तसंच गाऱ्हाणं देवाला घालणार आहोत. सगळ्यांनी हात जोडून उभे राहा आणि होय महाराजा म्हणा.
आई वाघजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन बलरामदेव महाराजा.
होय महाराजा.
प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आलेला आहे. तर आपली सगळी पोरा टोरा बाया माणसं म्हातारा कोतारा सगळं तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेलं आहे. तर कोणाची धोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीज झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे. पण जी काय त्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल, तर सगळं दूर कर रे महाराजा.
होय महाराजा.
कोणी करणी केला नसेल, कोणी उदाटी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हायस, तर सगळं सीमेच्या बाहेर चिरून टाक आणि तिथं आणल्या पंचमी घ्यायला धक्का लाव देव नको रे महाराजा.
होय महाराजा.
त्यांची कोणाला पोरगी भेटत नसेल, कोणाला पोरगी भेटत नसेल, कोण लग्नात अडकलेलं असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ दे आणि त्या पोराटोरांचं
पुढे पुढे.
तू पण पुढे साई.
डिग्रीपर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा.
होय महाराजा.
या शिक्षण झालेल्या पोरांना कोणासारखी नोकरी भेटू दे.
नोकरी भेटू दे.
हो धनंजयला.
आणि जर काय साहेबां गौरी गणपती हरी राजा द्याला नाही तर त्या साहेबाचं काय करायचं तर तुला ठाव हाय रे महाराजा.
होय महाराजा.
हा देवा महाराजा, ह लोहा इकडे तुझं कोकण बघे आणलाय. तसं प्रत्येकाचं आपापलं गाव असेल, गावात घरदार असेल, जमीन जुमला झाडामाडा असतील, गावाकडे म्हातारी कोतारी माणसं असतील, ती सगळी ह्यांच्याकडे वाटेला डोला लावून बसलेली असतील, या सगळ्यांना भेटायला जायची यांना बुद्धी दे रे महाराजा.
होय महाराजा.
या या सगळ्यांच्या वती नारळ देऊन तुला गाराणं घालतावाय. त्या नारळ नव्ह तर सोन्याचा गोला मानून ही जी काय माणसं स्वतःच्या गाडीनं आणली असतील, कोण रेल्वेनं आणलं असेल, कोण एसीनं आणलं असेल, त्या सगळ्यांना आपापल्या घरात सुखरूप पोचव रे महाराजा.
होय महाराजा.
सगळ्यांच्या कामाधंद्यात गुराढोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण होय पर्यटक तुझ्या चरणी येतील अशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर रे महाराजा.
होय महाराजा.
अरे हुरा रे हुरा, आणि आमच्या
पुराणी
आमच्या वाघजाईचा सोन्याचा
वाघजाई मातेचा सोन्याचा
सोन्याचा तुरा होलियो.
तुरार.
गावालो असो.